त्या अगोदर ज्या काही घडामोडी घडत होत्या मी आदरणीय साहेबांना दिली की पक्षावरती नाराजी नाही कोणावरती नाराजी नाही आणि नाराज होऊन मी पक्षातून बाहेर पडत नाही आहे पक्षाने उलट मला भरपूर काही दिलं आणि मी पक्षाचा त्या निमित्ताने आणि पवारसाहेबांचा नेहमी ऋणी राहीन निश्चितपणे आव्हान आहे परंतु या पक्षाचा जो दृष्टिकोन आहे या पक्षाने गेल्या पंधरा वर्षात केलेली ती वाटचाल आहे आणि त्या वाटचालीच्या माध्यमातून त्या पक्षाची जी स्थित्यंतर आहे ती पाहत आलेलो आहे आणि आज जरी हा पक्ष कम्पोज असला तरी मला खात्री आहे की कार्यकर्त्यांची असलेली फळी कारण आपण हा निर्णय मुळात कार्यकर्त्यांना विश्वासपणे आहे येणाऱ्या काळामध्ये भाजप पक्षाची असणारी सत्ते ती सात आणि त्याच्या पाठीमाग नेतृत्वासाठी हातभार लावणारी मंडळी यामुळे निश्चितपणे कोकणामध्ये आणि विशेषतःची पडचं आहे आपण भाजप चांगल्या पद्धतीने वाढवू कार्यकर्त्यांच्या माध्यमातून असं मला विश्वास वाटला म्हणून मी हा निर्णय घेण्यामागे हाही एक कारण आहे मी निर्णय करण्या अगोदरच मतदारसंघाचा जवळजवळ साठ टक्क्यापेक्षा अधिक दौरा पूर्ण केला प्रमुख कार्यकर्त्यांना भेटलो ज्या महाविकास आघाडीमध्ये त्यांच्या प्रमुखांना मी कल्पना दिली आणि मग त्यानंतर कार्यकर्त्यांनी चर्चा करतायत अनेक कार्यकर्ते जोडतायत पण मला खात्री आहे माझ्यावरती प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते त्या दिवशी प्रवेश करतात असलं तरी आज जर राजकारणात बघितलं तर तीन पक्ष आघाडीमध्ये आहेतच ना आज ती आघाडी जरी म्हटलं तरी शिंदेसाहेब आहेत आघाडीमध्ये अजितदादा पण आघाडीमध्ये आहे आणि भाजपच्या विचारसरणीमध्ये काम करताना जे काम लोकहितासाठी करायचं आहे त्या कामासाठी मला वाटत नाही की आपल्याला त्या विचारसरणीत अडचणी आहे त्याही नंतर उदय सामंत साहेब आले डेरीच्या प्रश्नांवरती चर्चा झाली आपल्याशी त्यांनी त्या संदर्भात ज्यावेळी म्हटले की प्रशांत मी जर विचार केला तर आम्ही त्याला निश्चित स्वागत करू परंतु आपणसुद्धा बदलत्या परिस्थितीचा विचार करू कार्यकर्त्यांना जे काही वाटतं आहे भविष्याचा विचार करू सगळ्यांना विचार करून जर आपण निर्णय केला तर लोकपाठीशी येतात तर समजा आपल्या निर्णयाने पाठीशी येणार नसेल तर त्याला काही अर्थ नाही त्या माध्यमातून मग या, या निर्णयाची जेव्हा चर्चा झाली तरी सगळ्या कार्यकर्त्यांचं मत म्हणलं की आपण भाजपमध्ये जावं म्हणून भाजपचा निर्णय म्हणजे गेल्या वर्षी आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला अगोदर काँग्रेसमध्ये आपण काम करत होतो आणि त्याच माध्यमातून आदरणीय पवारसाहेब आणि जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला विधानसभेची उमेदवारी मिळाली महाविकास आघाडी म्हणून आपण विधानसभेची निवडणूक लढवतो थोड्या मताने आपला पराभव झाला या पराभवानंतर गेले काही महिने कार्यकर्त्यांमध्ये असतो होती कार्यकर्त्यांमध्ये पुढं वाटचाल करण्याच्या दृष्टीने दिशा देण्याची गरज होती आणि मग बदलती राजकीय स्थित्यंतर आणि भविष्यातील कार्यकर्त्यांच्या बाबतीतला दृष्टिकोन अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला या निर्णयापर्यंत यावं लागलं आणि त्यामुळे आज आपण भाजप प्रवेशाचा निर्णय घेतलेला के मी आत्तासुद्धा मुस्लिम कार्यकर्त्यांच्या संपर्कात आहे हा निर्णय करण्या त्यांच्याशी भेटलो निश्चितपणे समाजामधल्या अनेक लोकांमध्ये नाराजी आहे हे असं म्हणणार नाही की बाबा सगळेजण पाठीशी आहेत पण मला विश्वास आहे की आता त्या निवडणुक मला लगेच सामोरं जायचं नाही येणाऱ्या काळामध्ये मी माझ्या कार्यपद्धतीने जर त्यांचा विश्वास निश्चित जिंकू शकतो आणि तसा जिंकला तर मी निश्चितपणे त्याही समाजामध्ये पुन्हा पहिल्यासारखं माझ्या बाबतीचा विश्वास जो आस जो आहे त्यांच्यामध्ये तो पुन्हा तयार करू शकतो